नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या स्कॉलरशिप स्टडी पॉईंटमध्ये. तर पहा, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नवोदयचे जे काही आज दुपारी झालेले पेपर आहे त्यातील पहा हा जो काही गट आहे या पेपरचा आपण सोल्युशन पाहणार आहोत विद्यार्थ्यांनो. तर यातील आपण फक्त अंकगणितचं परीक्षण जे काही प्रश्न आहेत त्याचे उत्तर पाहणार आहोत. हे जे काही 20 प्रश्न आहेत त्याचे उत्तरे पाहणार आहोत. आता पहा, पहिला प्रश्न, 1 ते 11 यांच्यामध्ये किती मूळ संख्या आहेत? मूळ संख्या विचारलं आपल्याला 1 आणि 11च्या मध्ये विचारलं विद्यार्थ्यांनो. मग 1 आणि 11च्या मध्ये कोणते कोणते येतात? 2, 3, 5 आणि 7 हे 4 मूळ संख्या येतात. मग 11 आपल्याला घ्यायचं नाही आहे, कारण यांच्यामध्ये विचारलं आपल्याला, 4मध्ये म्हटल्यानंतर आपल्याला 11ला घ्यायचं नसतं, म्हणजे इथे 4 हे उत्तर योग्य असणार आहे. या पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं. यांच्यामध्ये म्हणलेलं आहे आणि पासून आणि पर्यंत असेल तर आपल्याला याला पकडायचं होतं, परंतु इथे मध्ये विचारलं आहे म्हणून आपल्याला फक्त 4 या पर्यायालाच गोल करायचं आहे. ज्याने ज्याने 4 या पर्यायाला गोल केलं आहे त्यांचं उत्तर हे अगदी बरोबर आहे मुलांनो. त्यानंतर पहा, 999 आणि 9999 यांचा गुणाकार. मग आता फक्त तुम्हाला गुणाकार करायचा आहे. नवे नवे काय पहा 81 येणार आहे, एककामध्ये 1 पहा, पर्याय इथं कॅन्सल होणार आहे. मग यांचा आपल्याला पूर्ण गुणाकार करायचा आहे आणि आपलं उत्तर शोधायचं आहे. मग पहा, 9999 गुणिले 999 तुम्हाला करायचं आहे. पहा, 99 89 001, 99 89 001 पहा कुठे दिलेलं आहे, 99 89 001. पहा, योग्य उत्तर हे सी पर्यायामध्ये आहे, हे असणार आहे याचं योग्य उत्तर. गुणाकार व्यवस्थित करायचं होतं तुम्हाला आणि याचं उत्तर हे शोधायचं होतं. मग आता पहा पुढील प्रश्न, 0.02 आणि 0.003 यांचा गुणाकार किती? तर पहा, इथे दशमलव चिन्ह आपल्याला विसरून जायचं आहे आणि 3 आणि 2 यांचा गुणाकार करायचं, 6 येतं उत्तर, 3 2 6. मग आता पहा, दशमलव चिन्ह कुठे द्यायचं आहे? 1 2 3, 3 अंकानंतर इथे 1 आहे. आता 2 शून्य आपल्याला घ्यावे लागतील, म्हणजे 0.0006 हे असणार आहे याचे योग्य उत्तर. ए हे पर्याय बरोबर आहे. त्यानंतर 64 सर्व अवयवांची बेरीज विचारले तुम्हाला, अगदी सोपा प्रश्न आहे. 64 अवयव आपल्याला फक्त आधी शोधायचे आहेत. आता पहा विद्यार्थ्यांनो, आपल्याला 64 सगळे अवयव शोधायचे आहेत. 1 ने याला भाग जाणार, 2 ने याला भाग जाणार, सम आहे. 3 न पहा 6 4 10 बेरीज, 3 न भाग जाणार नाही, 4 न पहा 4 न भाग जाणार आहे. त्यानंतर 5 नाही, 6च्या पाड्यामध्ये येत नाही, 7 नाही, 8 8 64, 8चा वर्ग आहे. त्यानंतर 9 नाही, 10 नाही, 11 नाही, 12 नाही, डायरेक्ट 16, 8 2 16 होणार आहे. 4 8 32. मग आता पहा, 4 2 8, 8 8 64, आता 64च येणार आहे. आता यांची बेरीज करायची तुम्हाला, 6 7 8 9 10, 100 आली दशकांची बेरीज. त्यानंतर 6 4 10, 8 2 10, 20 झालं. त्यानंतर 4 2 6 1 7, म्हणजे पहा 127 बेरीज आलेली आहे. मग पहा 127 बेरीज कुठे दिलेली आहे? 3 नंबरच्या पर्यायामध्ये मुलांनो, हे असणार आहे याचं योग्य उत्तर.
तर पहा 3 नंबरचा पर्याय इथे बरोबर आहे. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, 23, 20 व 30चा सर्वात मोठा समान अवयव कोणता आहे विचारले. सर्वात मोठा समान अवयव म्हणजे काय, त्यांचा मसावी. मग पहा सर्वात मोठा समान अवयव आपल्याला काढायचा आहे. मग पहा विद्यार्थ्यांनो, 5च्या पाड्यामध्ये 5 याला भाग जाणार आहे, 30ला देखील भाग जाणार आहे दोघांना, 10 नाही भाग जाणार आहे, 8 या दोघांना भाग जाईल का? नाही, कारण पहा 8च्या पाड्यामध्ये 0 कुठे येतं का? नाही. 25, 25 याला भाग जाऊ शकत नाही. मग 5 आणि 10 मध्ये कोण मोठा आहे? 10, म्हणजे यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. त्यानंतर पहा फक्त तुम्हाला बेरीज करायची होती मुलांना, आणि म्हणा त्यानंतर वजाबाकी हे सोडवल्यास काय येईल असं विचारले. मग फक्त दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह मांडणी करून आपल्याला आधी बेरीज करायची आहे. तर पहा विद्यार्थ्यांनो, हे तुम्हाला उत्तर मी सॉल्व्ह करून सांगते. 0 8 2 60 दशांश चिन्ह 82 आणि 608 दशांश चिन्ह 2. मग पहा जिथं नाही त्या ठिकाणी 0 घ्यायचे. 2 8 आणि 2 10ला 0 हातचा 1, 8 आणि 2 10 आणि 1 11ला 1 हातचा 1 दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह, 8 आणि 6 14 आणि 1 15ला 5 हातचा 1 येणार आहे, 6 आणि 1 7 आणि 606. मग आता यामधून वजा काय करायचं आहे, दशांश चिन्ह 6 0 8 2, मग इथे 0 घ्यावं लागेल. 10तून 2 गेले 8 राहतात, हातचा 1, 12तून 9 गेले 3 राहतात, पुन्हा हातचा 1 9 राहिले, 10तून 1 गेले 9 राहिला, हातचा 1, 11तून 5 7 गेले, मग पहा 11तून 7 गेले किती राहतात, 7 8 9 10 11 4 राहतात, मग हातचा 1 जाणार आहे, त्यानंतर 4 येते, त्यानंतर 6 7 6 7 4 6 7 4 4 9 3 8. पहा उत्तर तुम्हाला दिसत आहे, कुठे आहे उत्तर 6 7 4 4 9 3 8. पहा बी हे पर्याय योग्य आहे, या पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. त्यानंतर पहा हे देखील अगदी सोपा प्रश्न आहे, दशांश चिन्ह विसरायचं आहे, एकचं गुणाकार पहा किती वेळा एकने गुणाला तरी उत्तर एकच येणार आहे. मग आता दशांश चिन्ह आपल्याला कुठे द्यायचं आहे, इथे एक अंकानंतर 2 3, 3 अंकानंतर म्हणजे अशा पद्धतीने शून्य आपल्याला घ्यावे लागतील, म्हणजे 0.001, 0.001 पहा कुठे आहे या ठिकाणी बी या पर्यायामध्ये हे असणार आहे याचं योग्य उत्तर मुलांना. त्यानंतर पाहता पुढील प्रश्न, तर पहा 3/2 भागिले 3/2 गुणिले 2 अधिक 3/2 बरोबर किती. तर पहा इथे भागुपयोग सूत्राचा तुम्हाला वापर करायचा आहे. 3/2 भागिले जे काय आहे ते आपल्याला अधिक करावं लागेल, मग भागिलेचं काय होणार आहे, गुणाकार होणार आहे, 2/3 होणार आहे. मग पहा इथे काय होणार आहे, उत्तर 1 येणार आहे. मग आता गुणिले 2 आहे अधिक 3/2 आहे, गुणिले 2 काय होणार आहे, उत्तर 2च येणार आहे, म्हणजे 2 अधिक 3/2 काय होणार आहे, बे दोन्ही 4 होणार आहे आणि 3 1 3 भागिले 2 म्हणजेच उत्तर काय येणार आहे 7/2 येणार आहे. मग पहा 7/2 उत्तर कुठे दिलेलं आहे, सी या पर्यायामध्ये 7/2 हे असणार आहे याचं योग्य उत्तर. अशा पद्धतीने हे सोडवायचं होतं तुम्हाला, अपूर्णांकावर आधारित प्रश्न आहे. त्यानंतर 999 भागिले 1000चे दशांश रूप, मग पहा 3 अंकानंतर 3 शून्य आहेत म्हणजे 3 अंकानंतर दशमलव चिन्ह, म्हणजेच पहा 1 2 3 आहे. मग आता काय होणार आहे, हे येणार आहे उत्तर 3 अंकानंतर. मग इथे हे 1 आला आपल्याला सोडायचं असतं, म्हणजे सी हे पर्याय इथे योग्य आहे, याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. त्यानंतर तर पहा याचा काय विचारलं आपल्याला, अपूर्णांक विचारलं आहे. तर पहा काय आहे अपूर्णांक, 0.0238 याचा अपूर्णांक शोधायचा आहे. पहिला पर्याय पहा 119 भागिले 500 दिलेला आहे. मग याचा आपण रूपांतर करून बघूयात की उत्तर इतकंच येतं का नाही ते. मग पहा 5 1 5 0 0, 5 2 10 1 राहिलं, 5 3 15, मग 4 हातात मग पॉईंट 40 होणार, 5 8 40. मग आता पहा 23.8 भागिले 2 0 आहेत, म्हणजे 2 अंकानंतर दशांश चिन्ह पुढे जाणार आहे, म्हणजे 0.0238 येणार आहे. म्हणजे हेच आहे विद्यार्थ्यांनो याचे योग्य उत्तर. 1 नंबरच पर्याय उत्तर बरोबर आलेलं आहे, यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. त्यानंतर पहा 100 सेंटीमीटरचा वर्ग याला मीटर वर्गमध्ये परिवर्तित केल्यावर मिळेल. सेंटीमीटरचा वर्ग याला मीटर वर्गमध्ये परिवर्तित केल्यावर काय मिळेल आपल्याला उत्तर. मग पहा सेंटीमीटरचा वर्ग आहे आपल्याला करायचं आहे मीटरमध्ये. मग पहा 100 सेंटीमीटरचा वर्गला आपल्याला मीटरच्या वर्गमध्ये करायचं आहे. मग पहा मीटरचं सेंटीमीटरमध्ये करताना आपण गुणाकार करतो, सेंटीमीटरचं मीटरमध्ये करताना आपल्याला भागाकार करायचं आहे, म्हणजे 100नंच आपल्याला भागायचं आहे, परंतु ते सेंटीमीटरचा वर्ग असल्यामुळे मीटरचा वर्ग करण्यासाठी आपल्याला 2 वेळा 100 घ्यायचा आहे. मग एक 100 ते इथे कॅन्सल होणार आहे, म्हणजे 1/100 इथे राहणार आहे. याचाच अर्थ काय, 0.20 म्हणजे काय, 2 अंकानंतर दशांश चिन्ह, म्हणजे असं येणार आहे याचं उत्तर 0.001 मीटरचा वर्ग. 0.001 मीटरचा वर्ग पहा कुठे दिलं आहे, बी या पर्यायामध्ये हे असणार आहे विद्यार्थ्यांना याचं योग्य उत्तर. तर आता पहा पुढील प्रश्न, एक रेल्वे गाडी दिल्लीहून जयपूरला जाण्यासाठी सकाळी 10:45 वाजता सुटते आणि संध्याकाळी 3:30 वाजता जयपूरला पोहोचते, तर प्रवासाचा कालावधी किती आहे? सकाळी कितीला सुटत आहे, 10:45. तर पहा असे जे काही प्रश्न असतात ते आपल्याला कॅल्क्युलेशन एक एक तासानुसार करायचं आहे. 10:45ला सुटलेली आहे आणि संध्याकाळी 3:30ला पोहोचत आहे. मग आता पहा 10:45 ते 11:45 1 तास, 12:45 दुसरा तास पूर्ण, हा पहिला तास दुसरा तास, 1:45 2:45, आता 2:45 म्हणजेच काय 2:45. मग पहा हे 4 तास पूर्ण झालेत, त्यानंतर 3 वाजायला 15 मिनिटं कमी आणि हे पहा पुढचे 30 मिनिटं, असं म्हणून किती झाले 45 मिनिटे, म्हणजे 4 तास 45 मिनिटे, 4 तास 45 मिनिटे येणार आहे उत्तर. मग पहा 4 तास 45 मिनिटे कुठे दिले आहे, बी या पर्यायामध्ये. हे असणार आहे विद्यार्थ्यांनो तुमचं योग्य उत्तर. तर आता पहा पुढील प्रश्न.